नमस्कार, मी वैद्य Indira Sathe. वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला मी तुमचे स्वागत करते. आज आपण बाळाच्या सामाजिक अंक म्हणजेच सोशल कोशंट विकसित होण्यासाठी गर्भसंवाद करणार आहोत. गर्भसंवाद करण्याकरिता तुम्ही दिवसाची एक रोजची ठराविक वेळ फिक्स करा व त्याच वेळेला गर्भसंवाद करा. गर्भसंवाद करण्याकरिता स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा ठिकाणी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. तुमचे मन शांत करा. सावकाशपणे दीर्घ श्वास घ्या व सावकाशपणे श्वास सोडा. तुमचे चित्त एकाग्र करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा व ते तुमच्या गर्भातल्या बाळाला स्पर्श करत आहेत असे इमॅजिन करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे तुमच्या बाळाशी जोडले गेले आहात असा विचार करा. बाळाशी एकरूप व्हा. आपण जे काही गर्भसंवाद करणार आहोत ते तुम्ही इमॅजिन करा. आता आपण गर्भसंवादला सुरुवात करीत आहोत. बाळा, तू पवित्र, शांत, चैतन्यपूर्ण, धार्मिक, सुशिक्षित, सुसंस्कृत, आध्यात्मिक, आस्तिक, सुखी, संतोषी आत्मा आहेस. बेटा, तुझे आगमन देश व आपल्या संस्कृतीसाठी आहे. तू त्याचा उद्धार करण्यासाठी आला आहेस. तू स्वच्छ, सुंदर, आध्यात्मिक शक्तीने या जगाला नवी दिशा दाखवणार आहेस. तू स्वतःचे व आईवडिलांचे नाव या देशात, विश्वात मोठे करणार आहेस. तुझ्या हाताने या समाजाचा उद्धार होणार आहे. तू नेहमी चांगल्या संगतीत राहतोस. हे श्रेष्ठ आत्मा, तुझे जीवन संवेदनशील, मूल्यनिश्चित व प्रेमपूर्ण आहे. तू जीवनामध्ये अभ्यास असो की व्यवसाय, जे काही करशील ते पूर्ण व उत्तम करणार आहेस. तू स्वतः चांगल्या मार्गावर चालतोस व तुझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांनाही योग्य मार्गदर्शन करतोस. हे करण्याचे सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे.
तू मोठ्या लोकांच्या आज्ञेचे पालन करतोस. तू नेहमीच आईवडिलांची संमती घेऊन कोणत्याही कार्याला प्रारंभ करतोस. तू नेहमीच सर्वांना मदत करतोस. समाजातील सर्व स्तरावरील लोकांना तू नेहमीच मदत करतोस व सर्वांना सोबत घेऊन कोणतेही काम तू करतोस. तुझ्यामध्ये लहानपणापासूनच नेतृत्व करण्याचे गुण आहेत. तुझ्या हसमुख चेहऱ्याला बघून प्रत्येक व्यक्ती स्वतःचे दुःख विसरून तुझा सहवास इच्छितात. तुझ्या उत्तम नेतृत्व शक्तीमुळे तुझे नाव पूर्ण जगात प्रसिद्ध आहे. तुझ्या प्रत्येक शब्दात माता सरस्वतीचा वास आहे. तुझे भाग्य नेहमी तुझ्याबरोबर आहे, म्हणून माता लक्ष्मीसुद्धा तुझ्यावर प्रसन्न आहे. या सर्व गुणांनी तू युक्त असून सुद्धा तू निरअहंकारी व निर्लोभी आहेस. तू नेहमी लहान मोठे सर्व मित्रांना सोबत घेऊन चालतोस. बाळा, तू संघभावनेच्या वृत्तीचा आहेस, त्यामुळे तू लहानपणापासूनच सर्वत्र प्रसिद्ध आहेस. बाळा, तू मेहनती, तपस्वी, दृढनिश्चयी, साहसिक आहेस. विनम्रता, धीरज, अद्भुत कल्पनाशक्ती, दया, दान हे सर्व दैवी गुण तुझ्यामध्ये विकसित आहेत. तू अशाच क्षेत्रात पारंगत आहेस ज्याने तुझे स्वतःचे, दुसऱ्यांचे व समाजाचे हित होते. तुला कसलाही अभिमान नाही. तू तुझ्या हाताखाली काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची मदत करतोस व त्यांना साथ देतोस. बाळा, मला माहीत आहे की कोणती तरी ईश्वरी शक्तीच माझ्या गर्भाशयात वाढत आहे. अशी सशक्त व तंदुरुस्त, प्रेमळ, हुशार, धार्मिक वृत्ती असणाऱ्या बाळामुळे माझे जीवन आनंदाने परिपूर्ण झाले आहे. हे दिव्य आत्मा, मला माहीत आहे की तुझ्या येण्यानेच ह्या पूर्ण समाजाचा उद्धार व कल्याण होणार आहे. तुला या जगामध्ये आणण्यासाठी ईश्वरी शक्तीच मला मदत करीत आहे. बाळा, तुझे या जगामध्ये खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.